नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात दुपारच्या काही महत्त्वाच्या बातम्या. नाशिकच्या देवळा तालुक्यातील फुले माळवाडी येथील एकाच कुटुंबातील 4 जणांचे मृतदेह त्यांच्याच घरात आढळून आल्याची घटना आज सकाळी घडली आहे. यामध्ये युवकाने स्वतः दोरीने फाशी घेऊन आत्महत्या केली असल्याचं दिसून येतंय. तर पत्नी, एक मुलगी, एक मुलगा यांचा मृतदेह झोपलेल्या अवस्थेत असल्याचं आढळून आलंय. यात देवळा पोलिसांचं पथक घटनास्थळी उपस्थित आहे. राज्य निवडणूक आयोगाने काल काढलेल्या आदेशानुसार नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद आणि मुखेड नगरपालिकांच्या निवडणुका तूर्तास स्थगित करण्यात आल्या आहेत. तर भोकर कुंडलवाडी लोहा नगरपालिकेत एका प्रभागातील प्रत्येकी एक नगरसेवक पदाची निवडणूक आता स्थगित करण्यात आली आहे. मुखेड आणि धर्माबाद येथील नगराध्यक्ष पदासाठी अपील दाखल होते. या अपिलाचा निकाल हा विहित कालावधीत जाहीर न झाल्याने आता येथील निवडणुका या 20 डिसेंबर रोजी होणार आहेत. या निकालांचा उमेदवारांना चांगलाच फटका बसलाय. गेल्या महिनाभरापासून ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे भाववाढीसाठी आंदोलन सुरू आहे. पहिली उचल 3000 रुपये आणि अंतिमतः 4000 रुपये प्रति टन भाव द्यावा अशी मागणी केली जाते. महिनाभरात टायर पेटवून गावोगावी आंदोलन करण्यात आली, रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यानंतर कारखानदार आणि ऊस उत्पादकांची बैठक झाली. ही बैठक निष्फळ ठरली आहे. आंदोलकांनी दुसऱ्यांदा माजलगावमधील राष्ट्रीय महामार्ग रोखून धरलाय. मात्र यावर तोडगा निघत नसल्याने शेतकऱ्यांनी ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांची हवा सोडून देत जिथल्या तिथे वाहतूक ठप्प करून टाकली आहे. आज आपण परिस्थिती पाहताय, मला एकट्यालाच टार्गेट केलं जातंय. त्यांनी मला कितीही टार्गेटमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला तरी मी त्यांच्या टार्गेटमध्ये कधी बसू शकत नाही. आज उभ्या महाराष्ट्रात धनंजय मुंडे हा एकच माणूस सर्वांच्या नजरेत सळतोय, का सळतोय हे माहित नसल्याचं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर उमेदवारीसाठी मुलाखत प्रक्रिया सुरू असतानाच पंढरपुरात सत्ता असो अथवा नसो, मागील 30 वर्षांपासून पक्षांनी दिलेली जबाबदारी पार पाडणाऱ्या काही माजी पदाधिकारी व भाजपच्या जुन्या समर्थकांनी बैठका घेत आपल्यावर अन्याय होतोय, आपल्यावर दुर्लक्ष केलं जात आहे अशी खंत व्यक्त केलेली दिसून येते. तर आमदार समाधान आवताडे यांच्या समोरही याबाबत नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. डोंबिवलीतील कुंभारखाना पाडा परिसरातील गणेश घाट येथे सुरू असलेल्या एका कामाच्या लोकार्पण कार्यक्रमादरम्यान Shivsena शिंदे गट व भाजप कार्यकर्ते आमने सामने आल्याने परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. ही घटना माजी भाजप कार्यकर्ते आणि सध्या Shivsena शिंदे गटात प्रवेश केलेल्या विकास म्हात्रे यांच्या प्रभागात घडली आहे. कार्यक्रमासाठी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण भाजप कार्यकर्त्यांसह उपस्थित झाले होते. त्यावेळी दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांवर घोषणाबाजी करू लागले. अचानक वाढलेल्या या गोंधळामुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण झालं होतं. कराडमध्ये नगरपालिका निवडणुकीतील काँग्रेसच्या बाजूने वातावरण बदललं असून काँग्रेसचे उमेदवार एवढ्या ताकदीने उभे राहतील असं कोणाला वाटलं नव्हतं. आज काँग्रेसची जाहीर सभा झालेली आहे. सर्व समाजातील लोक भेटून सांगतात, आम्ही बाहेर येणार नाही, मोठी दहशत आहे. उद्या मुख्यमंत्री कराडमध्ये येऊन सगळ्यांना दम देणार असा जनतेत संदेश पसरवला जात असला तरी लोक म्हणत आहेत की आम्ही काँग्रेससोबत ठाम आहोत. हा बदलणारा जनतेचा कल महत्वाचा असल्याचं पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलंय. यवतमाळ जिल्ह्यातील पारवा पोलिसांनी निम्न पैनगंगा प्रकल्पाविरोधात आंदोलन करणाऱ्या सुमारे 500 ते 600 आंदोलकांवर गंभीर स्वरूपाच्या कलमानुसार गुन्हे दाखल केलेत.
काल मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी प्रकल्पस्थळी धडक देत सुरू असलेलं काम बंद पाडलं होतं. पेसा कायद्याअंतर्गत संबंधित ग्रामपंचायतीचा ठराव न घेता प्रकल्पाचं काम सुरू ठेवण्यात आलं होतं. तसेच हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट असतानाही काम सुरूच असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. येवला नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी येवल्यात MIDC उभी करणार, उद्योग आणणार याकरता थेट भर सभेतून उद्योग मंत्र्यांना फोन लावला होता. मात्र राष्ट्रवादीचे माजी खासदार समीर भुजबळ यांनी हा दावा फेटाळत सांगितलं की येवला MIDC ची अधिकृत मंजुरी यापूर्वी छगन भुजबळांच्या पाठपुराव्यामुळे झाली असून काम लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे MIDCच्या श्रेयावरून येवल्यात राजकीय तापमान वाढलंय. येवला नगर परिषद निवडणुकीत राजकीय समीकरणांमध्ये मोठी उलथापालथ पाहायला मिळाली आहे. ठाकरे गटाने भाजी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या पती पत्नीला थेट निवडणुकीची उमेदवारी देत नवा राजकीय प्रयोग राबवलाय. सामान्य जनतेशी थेट संपर्क असलेलं हे दाम्पत्य स्थानिक समस्यांवर गेली अनेक वर्ष आवाज उठवत आलंय. भाजी विक्री करताना उमेदवारीचा प्रचार देखील हे पती पत्नी करत आहे. या होत्या काही महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा LS Marathi.